रामकृष्ण हरी. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनल तसेच मिसाळ गुरुजी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण जी मालिका सुरू केलेली आहे अभंग आणि निवेदन, तर ही मालिकेची श्रृंखला सुरू आहे. आज आपला सातव्या क्रमांकाचा जो अभंग आहे तर तो असा आहे की आधी रचिली पंढरी मग वैकुंठ नगरी, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नव्हती गोदा गंगा तेव्हा होती चंद्रभागा, चंद्रभागेचे तटी धन्य पंढरी गोमटी. चंद्रभागेच्या तटावर जी पंढरी उभी आहे तिचं वर्णन या अभंगात केलेलं आहे. जगाच्या पाठीवर अनेक तीर्थ आहेत, तीर्थ नाही असा आपला काही देश नाही. आपल्या देशामध्ये अनेक तीर्थ आहेत, पण जे तीर्थ आहेत ते तीर्थ काही हजार वर्षापूर्वी, काही शतकापूर्वी निर्माण झालेले आहेत. आणि पंढरीचं विशेषपण हे आहे की जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. जेव्हा काहीच नव्हतं तेव्हा काय होतं तर तेव्हा पंढरपूर होतं. म्हणून इतर तीर्थक्षेत्रापेक्षा पंढरपूरचं महात्म्य हे मोठं आहे, अधिक आहे आणि वेगळं आहे. कसं आहे? वेगळं आहे. कारण की जगामध्ये जेव्हा कुठलंही तीर्थ नव्हतं तेव्हा कुठलं तीर्थ होतं तर तेव्हा पंढरपूर नावाचं तीर्थ क्षेत्र आपल्याला बघायला भेटत होतं. आता जेव्हा नद्यांच्या बाबतीत जेव्हा विचार केला, गोदा गंगा, गोदावरी आणि गंगा नदी जेव्हा नव्हती तेव्हा कुठली नदी होती तर चंद्रभागा होती. हे वैशिष्ट्य पंढरपूरचं आहे. म्हणून चंद्रभागेच्या तटावर बसलेलं जे पंढरपूर आहे हे कसं आहे? हे अविनाशी आहे, कधी नष्ट न होणार आहे. आणि किती काळाचं आहे तर ते सांगता येत नाही. अनेक कल्पापासून ते आहे. जेव्हा काहीच नव्हतं तेव्हापासून हे पंढरपूर या ठिकाणी वसलेलं आहे. कुठं वसलंय तर चंद्रभागेच्या तटावर. गोदावरी आणि गंगा नदी देखील जेव्हा नव्हते तेव्हा मात्र चंद्रभागा नदी होती. म्हणून अशा पंढरपूरला आपण गेलं पाहिजे, पांडुरंगाचं डोळे भरून दर्शन घेतलं पाहिजे, चंद्रभागेचं स्नान वाळवंटामध्ये आपण प्रदक्षिणा केली पाहिजे आणि त्या आवडत्या पांडुरंगाचं आपण भजन नामस्मरण केलं पाहिजे. अशा या पांडुरंगाच्या पंढरीमध्ये आपल्याला जायचं, पाहायचं आणि आनंद घ्यायचा आहे. आषाढी एकादशीला आपण त्या ठिकाणी आनंद घेणारच आहोत सर्व वारकरी. पण हा जो अभंग गायलेला, आधी रचिली पंढरी मग वैकुंठ नगरी, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. सुंदर आणि गोडसा असा अभंग मिसाळ गुरुजी यांनी गायलेला आहे. तबल्याची साथ संगत आहे अर्जुन लंघे आणि कोरस केलेला आहे मिसाळ गुरुजी यांचे सर्व विद्यार्थी. उत्कृष्ट गोड आणि छानसा असा अभंग आपण ऐकूया गुरुजींच्या मुखारविंदातून. सर्वांनी अवश्य या मालिकेला प्रतिसाद द्या. धन्यवाद. रामकृष्ण.
आधी रचिली पंढरी, आधी रचिली पंढरी, मग वैकुंठ नगरी, मग वैकुंठ नगरी.
आधी रचिली पंढरी, आधी रचिली पंढरी, मग वैकुंठ नगरी, मग वैकुंठ नगरी.
आधी रचिली पंढरी, आधी रचिली पंढरी, मग वैकुंठ नगरी, मग वैकुंठ नगरी, वैकुंठ नगरी.
आधी रचिली पंढरी, आधी रचिली पंढरी, मग वैकुंठ नगरी, वैकुंठ नगरी, मग वैकुंठ नगरी.
जेव्हा नभते चराचर, जेव्हा नभते चराचर,
तेव्हा नव्हते चराचर, जेव्हा नव्हते चराचर.
तेव्हा होते पंढरपूर, तेव्हा होते पंढरपूर,
तेव्हा होते पंढरपूर, तेव्हा होते पंढरपूर.
तेव्हा होते पंढरपूर, तेव्हा होते पंढरपूर, तेव्हा होते पंढरपूर. तेव्हा नव्हती गोदा गंगा, तेव्हा नव्हती गोदा गंगा,
तेव्हा नव्हती गोदा गंगा, तेव्हा नव्हती गोदा गंगा.
तेव्हा नव्हती गोदा गंगा, तेव्हा होती चंद्रभागा, तेव्हा होती चंद्रभागा. आधी रचिली पंढरी, आधी रचिली पंढरी, वैकुंठ नगरी, वैकुंठ नगरी, वैकुंठ नगरी.
आधी रचिली पंढरी, आधी रचिली पंढरी, मग वैकुंठ नगरी, वैकुंठ नगरी, वैकुंठ नगरी.
चंद्रभागे
चंद्रभागे चेतनी, चंद्रभागे चेतनी.
धन्य पंढरी गोमटी, धन्य पंढरी गोमटी.
धन्य पंढरी गोमाटी, धन्य पंढरी गोमाटी.
धन्य पंढरी गोमटी, धन्य पंढरी गोमटी, धन्य पंढरी गोमटी. नाशिलिया भूमंडळ, नाशिलिया भूमंडळ,
नासिलिया भूमंडळ, नासिलिया भूमंडळ.
नाशिलिया भूमंडळ, उरे पंढरी मंगळ, उरे पंढरी मंगळ. आधी रचिली पंढरी, आधी रचिली पंढरी, वैकुंठ नगरी, वैकुंठ नगरी, वैकुंठ नगरी.
आधी रचिली पंढरी, आधी रचिली पंढरी, मग वैकुंठ नगरी, मग वैकुंठ नगरी, मग वैकुंठ नगरी.
असे सुदर्शनावरी, असे सुदर्शनावरी,
असे सुदर्शनावरी, असे सुदर्शनावरी.
असे सुदर्शनावरी. म्हणून अविनाशी पंढरी, म्हणून अविनाशी पंढरी,
अविनाशी पंढरी, म्हणून अविनाशी पंढरी.
म्हणून अविनाशी पंढरी, म्हणून अविनाशी पंढरी, म्हणून अविनाशी पंढरी. नामा म्हणे श्री हरी, नामा म्हणे श्री हरी,
नामा म्हणे श्री हरी, नामा म्हणे श्री हरी,
नामा म्हणे श्री हरी. ते म्या देखिली पंढरी, ते म्या देखिली पंढरी. आधी रचिली पंढरी, आधी रचिली पंढरी. मग वैकुंठ नगरी, वैकुंठ नगरी, वैकुंठ नगरी.
आधी रचिली पंढरी, आधी रचिली पंढरी, मग वैकुंठ नगरी, मग वैकुंठ नगरी, मग वैकुंठ नगरी.